शिनला देव शेले विनविता नाही शिनला शिनला. संताच्या मेळ्यामंदी देव नाचला, संताच्या मेळ्यामंदी हरी नाचला. टाळ वाजला देवाचा हरी, टाळ वाजला हरीचा विना वाजला हो, टाळ वाजला हरीचा विना वाजला. संताच्या मेळ्यामंदी देव नाचला, संताच्या मेळ्यामंदी हरी नाचला. संत चोकू बाच्या घरी, संत चोकू बाच्या घरी, ढोर वळीतो पांडुरंग हारी, ढोर वळीतो पांडुरंग हारी. ढोर वळीता नाही सिनला देव, ढोर वळीता नाही सिनला सिनला. संताच्या मेळ्यामंदी हरी नाचला, संताच्या मेळ्यामंदी देव नाचला. टाळ वाजला हरीचा विना वाजला, टाळ वाजला देवाचा विना वाजला वाजला. संताच्या मेळ्यामंदी हरी नाचला, संताच्या मेळ्यामंदी देव नाचला. संत तुकडे दास सांगे, संत तुकडे दास सांगे, हरिनामाला विसरू नका, हरिनामाला तुम्ही विसरू नका. देव धर्म देव धर्म एवढा संग, देव धर्म एवढा संग, हरिनामाला तुम्ही विसरू नका. देवा संताच्या मेळ्यामंदी, देवा संताच्या मेळ्यामंदी हरी हरी रमला रमला. संताच्या मेळ्यामंदी देव नाचला, संताच्या मेळ्यामंदी हरी नाचला. प्रभू.